ESIC म्हणजे काय? आजारी पडलात, अपघात झाला, खिशात पैसे नाही, तर लगेच हा व्हिडिओ सेव्ह करा आणि ह्या चॅनलला फॉलो करा, कारण ESIC तुमच्या हक्काचं कवच आहे. ही आहे kamgar kayda घराघरात मोहीम. कामगारांचा हक्क आता प्रत्येकाच्या घराघरात पोहोचेल. Employee State Insurance Corporation ESIC हा कायदा कामगारांसाठी आहे. तुम्ही आजारी पडलात, अपघात झाला किंवा तुमच्या मुलांना उपचार हवे असतील, तिथे या ESIC ची मोफत सेवा मिळते. तुमच्या पगारातून 0.75% कपात होते, तर मालकाकडून 3.25% तुम्हाला मिळकत आहे. ह्यातून मिळतो हा उपचार, औषधे, हॉस्पिटल सुविधा, मृत्यूनंतरही कुटुंबाला मदत मिळते. ESIC म्हणजे फक्त हा एक कायदा नाहीये, हा तुमच्या कुटुंबाचा आधार आहे. जर ही माहिती उपयुक्त वाटली तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी kamgar kayda घराघरात मोहिमेला साथ द्या.